Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर शालेय विद्यार्थ्यांसाठी सोपे निबंध व भाषणे पाहावयास मिळतील.
आज मी आपणासाठी घेऊन आलेले आहे दहा ओळी अतिशय सोपा निबंध, पाणी वाचवा जीवन वाचवा.
पाणी वाचवा जीवन वाचवा. पहिली ओळ पहा. पाण्याशिवाय जीवन नाही, पण मला वाटते पाणी हेच जीवन आहे. दुसरी ओळ, पाणी ही निसर्गाकडून मिळालेली अमूल्य देणगी आहे. तिसरी ओळ, पृथ्वीवरील सर्व सजीवांना जगण्यासाठी पाण्याची गरज भासते. चौथी ओळ, पृथ्वीवर एकूण एकाहत्तर टक्के पाणी आहे. त्यातील एक टक्क्यापेक्षाही कमी पाणी पिण्यायोग्य आहे. पाचवी ओळ, पाण्याचे एकूण दोन प्रकार आहेत. एक खारे पाणी आणि दुसरे गोडे पाणी. सहा, पाण्याच्या अतिवापरामुळे पाणी संपण्याची भीती निर्माण होत आहे. सात, यासाठी आपण सर्वांनी पाण्याची बचत केली पाहिजे. आठ, भांडी कपडे धुण्यासाठी जेवढे पाणी लागते तेवढेच घ्यावे. नववी ओळ, पाण्याचे चालू नळ दिसल्यास बंद करावेत. शेवटची ओळ, पाण्याची बचत आता केली नाही तर पाणीसुद्धा पेट्रोल डिझेलच्या भावात विकत घ्यावे लागेल. म्हणून पाणी वाचवा जीवन वाचवा असे मला वाटते.